संगमनेर तालुक्यातील आळेफाटा नजीक असलेल्या बोटा परिसरामध्ये वनविभागानं लावलेल्या पिंजऱ्यामध्ये बिबट्या जेरबंद झालाय. बोटा येथील शेळकेमळा पानोबा वस्ती परिसरात गेल्या अनेक दिवसांपासून बिबट्याचा वावर होता. अगदी घरापुढे ओट्यावर, गोठ्याजवळ, शेतात, कधी कधी समोरही हा बिबट्या येत असल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण होतं. त्यामुळं गावकऱ्यांनी घारगाव वन परिमंडळाकडे पिंजरा लावण्याची मागणी केली होती. त्यानुसार वन विभागाच्या पथकानं लक्ष्मण शेळकेंच्या ऊसाच्या शेताच्या बाजूला हा पिंजरा लावला होता. अखेर तीन वर्ष वयाचा पूर्ण वाढ झालेला नर बिबट्या जेरबंद झालाय. पकडण्यात आलेला नरजातीचा बिबट्या चंदनापुरीच्या निसर्ग परिचय केंद्रामध्ये ठेवण्यात येणार असल्याचं वनविभाग कर्मचाऱ्यांनी सांगितलंय. तर हा बिबट्या पाहण्यासाठी बघ्यांनी मोठी गर्दी केली होती.
गेले पंधरा ते वीस दिवस या ठिकाणी परिसरामध्ये बिबट्याचं वास्तव्य आम्हाला जाणवत आहे. शेतीमध्ये पाणी भरायला गेलो असता प्रत्येक वेळेस तो आम्हाला दिसत होता आणि दहशतीचं वातावरण तयार झालं होतं. या ठिकाणी आम्ही प्रथमतः वन विभागाचं कौतुक करतो. आम्ही सांगितल्यानंतर लगेच दोन दिवसामध्ये वन विभागाचे अधिकारी जे असतील, बैरण साहेब असतील, इतापे साहेब असतील, सर्वांच्या सहकार्याने या ठिकाणी आम्हाला लगेच पिंजर फापाळे फापाळे साहेब यांच्या तत्परतेने आम्हाला पिंजरा या ठिकाणी उपलब्ध झाला.
गोपीनाथ शिंदे, सी चोवीस तास, आळेफाटा.